धनगर समाजाच्या मूलभूत प्रश्नावर कोणीही बोलत नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन तोडलं गेलं. आरक्षण विषय संपल्यागत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. समाजाची तुटलेली नाळ जोडण्याचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून केला जात आहे. समाजाची चळवळ गतिशील असेल तरच त्या समाजाची दखल घेतल्या जाते, असे प्रतिपादन धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष, संविधानाचे अभ्यासक अनिलकुमार ढोले यांनी व्यक्त केले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्ममहोत्सव निमित्ताने धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हास्तरीय वार्षिक अधिवेशन शनिवारी 21 तारखेला वराडे मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्हास्तरीय वार्षिक अधिवेशनाचे उद्घाटन अकोला येथील महापारेषणचे कार्यकारी अभियंता विनोद हंबर्डे यांनी केले, तर अध्यक्षस्थानी धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष, संविधानाचे अभ्यासक अनिलकुमार ढोले होते. प्रमुख अतिथी म्हणून भातकुली तहसीलदार डॉक्टर अजितकुमार येडे, भूमी अभिलेख कार्यालयाचे जिल्हा अधीक्षक महेश कुमार शिंदे, जिल्हा कौशल विभागाचे सहाय्यक आयुक्त नीता अवघड, भूमी अभिलेख उपसंचालक कार्यालयाचे अधीक्षक शिवाजी जारडे, महानिर्मिती पारस येथील कार्यकारी अभियंता सचिन डाखोडे, महावीज निर्मिती कार्यकारी अभियंता धीरज गाडे, कार्यकारी अभियंता शंतनू महानूर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत खराबे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक शंतनू लोही, वाशिम येथील पोलीस उपनिरीक्षक राहुल गंधे, विभागीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर माधुरी गाडेकर, आर्थोपेडिक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश बनकर, धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष विलास डाकोडे, धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे संघटक नाना पांडे, संघटक प्रवीण लांडे, तर धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भागवत हे स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित होते. धनगर समाजाचा केवळ व्हॉट्सअप किंवा सोशल माध्यमांवर चर्चा केल्याने विकास होणार नाही. SC ST नंतर धनगरांची अधिकारी व कर्मचारी यांची एकमेव ही संघटना असून या संघटनेला कुठल्याही प्रकारचे राजकीय बॅकग्राऊंड नाही. धनगर समाज अधिकारी व कर्मचारी यांचा सशक्त संघटन निर्माण करून समाजातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे समाजातील सर्वसामान्यांशी नाळ जोडल्या गेली आहे. समाजातील विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रगती करावी, त्याकरिता वाचन आवश्यक आहे. वाचणार नाही तो शिकणार नाही, शिकला तर संघटित होईल. समाजाचं काही देणं लागतं ही बाब प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवी, असे अनिल कुमार ढोले म्हणाले.